हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत वाहतूक नियमांवर कार्यशाळा व जनजागृती रॅली. अहिल्यानगर, दिनांक 3 जानेवारी 2026. रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत शहर वाहतूक शाखा, अहिल्यानगर यांच्या वतीने रेसिडेन्शियल हायस्कूल येथे वाहतूक नियम व सुरक्षिततेबाबत जनजागृती कार्यशाळा तसेच प्रबोधनात्मक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत शहर वाहतूक शाखेचे अधिकारी व अंमलदारांनी विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे पालन, रस्त्यावरील सुरक्षित वर्तन तसेच शिस्तबद्ध जीवनशैलीबाबत मार्गदर्शन केले. यानंतर रेसिडेन्शियल हायस्कूल ते दिल्ली गेट परिसरात विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर कार्यक्रमास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना वाहतूक नियम, रस्ता सुरक्षा, चांगल्या सवयी व शिस्तीचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांकडून वाहतूक नियम पाळण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. या कार्यक्रमात शाळेचे सुमारे 500 ते 700 विद्यार्थी, एनसीसी व आरएसपीचे अधिकारी व विद्यार्थी, शिक्षकवृंद तसेच शाळेचे प्राचार्य श्री पोकळे सर उपस्थित होते. आरएसपीच्या विद्यार्थ्यांनी वाहतूक पीटीचे प्रात्यक्षिक सादर केले. तसेच आरएसपी, एनसीसी व इतर विद्यार्थ्यांनी दिल्ली गेट परिसरात वाहतूक नियमांवरील फलक हातात घेऊन तसेच गाण्यांद्वारे नागरिकांचे प्रबोधन केले. सदर कार्यक्रम पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्म व उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या आदेशानुसार आयोजित करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पोनी बाबासाहेब बोरसे, पोसई अण्णासाहेब परदेशी, मनसूर सय्यद, शामुवेल गायकवाड, सफो रामराव शिरसाठ, सफी कारभारी घोरपडे, पोहेको गणेश शिंदे, पोहेका विनायक कांबळे, पोको मधुकर ससे तसेच रेसिडेन्शियल स्कूलचे शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. Thokhashahinews24साठी शेख शफीक मनियार.